नमस्कार, Prisha's recipe cornerमध्ये आज मी भरपूर पौष्टिक असलेल्या पालकाचे कटलेट्स बनवणार आहे. तर एकदम कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने कटलेट्स बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे एक लक्षात ठेवा की पालकमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पालकातलं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतरच बारीक चिरून घ्या. जर ओलसर असताना आपण पालक चिरला तर त्याला अजून जास्त पाणी सुटू शकतं आणि आपल्याला कटलेट्सला व्यवस्थित शेप देता येणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे पालक बारीक कापून घेतला आहे. आता यामध्ये बारीक किसलेला गाजर आणि दोन उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यात टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा इंच बारीक केलेलं आलं आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. इथे मिश्रण तयार झालं आहे. आता हव्या त्या शेपमध्ये कटलेट्स बनवून घेऊया. मी इथे गोलाकार शेपमध्ये कटलेट्स तयार केलेत. यानंतर कटलेट्सला बारीक रवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायला पण छान वाटतात आणि बाहेरून मस्त क्रिस्पी होतात. आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम झालं की कटलेट्स तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे. कटलेट्स दोन्ही बाजूने मध्यम आचेवर शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. पालकमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह खूप असतात. हिमोग्लोबिन वाढते. पालकामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते आपल्याला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.